नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एकशे तीन दशांश आठशे सत्याऐंशी याला आपल्याला एकशे चार असं लिहिता येईल, कारण ही संख्या एकशे चारच्या जवळ आहे. इथे पॉईंट आठ आहे म्हणजे एकशे तीन पेक्षा मोठे आणि एकशे चार असं. दोनशे शेहेचाळीस दशांश तीनशे आठ, आता इथं तीन आहे म्हणजे ही संख्या दोनशे शेहेचाळीसला जवळ आहे. ठीक आहे, पॉईंट पाच पेक्षा लहान आहे म्हणजे आपल्याला याला दोनशे शेहेचाळीसच लिहिता येईल. अधिक इथे शून्य शून्य एक आहे म्हणजे याला आपल्याला पूर्ण संख्या तीनशे शहाऐंशी असं लिहिता येईल. ह्या झाला आपल्या संख्या एकशे चार अधिक दोनशे शेहेचाळीस अधिक तीनशे शहाऐंशी. आता यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते बघा तीनशे छत्तीस. ठीक आहे, बघूया पुढील गणित. दोनशे छप्पन दशांश त्र्याऐंशी, आता हे दशांश आठ आहे म्हणजे याला आपल्याला दोनशे सत्तावन्न असं लिहिता येते. ठीक आहे, हे दशांश सात आहे याला तीनशे एक्केचाळीस लिहिता येते. इथे पण आठ आहे आणि याला एकशे नऊ दशांश आठ म्हणजे एकशे दहा. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बेरीज करून घ्या, यांची बेरीज येते सातशे आठ. बघूया पुढील गणित. अडतीस दशांश नऊ, आता दशांश नऊ आहे, ठीक आहे, पाच पेक्षा मोठे म्हणजे याला आपल्याला एकोणचाळीस लिहिता येते. अधिक दशांश आठ आहे मग साठ दशांश आठ म्हणजे एकसष्ट. ठीक आहे, अधिक आता हे दशांश एक आहे, पाच पेक्षा लहान आहे आणि ते एकोणतीस आहे म्हणजे आपल्याला एकोणतीसच लिहिता येईल. आणि तिघांची बेरीज येते एकशे एकोणतीस. बघूया चौथं गणित. चारशे शहात्तर दशांश दोन, आता दशांश दोन आहे म्हणजे आपल्याला चारशे शहात्तर असंच लिहिता येईल. याला आपल्याला लिहिता येते चारशे शहात्तर आणि आता इथे दशांश नऊ आहे आणि तीनशे शहाऐंशी म्हणजे सहाच्या पुढे आपल्याला असं लिहिता येईल तीनशे सत्याऐंशी, कारण दशांश हा दशांश पाच पेक्षा मोठा आहे. त्यानंतर अधिक दोनशे एक्केचाळीस दशांश सात म्हणजे आपल्याला याला दोनशे बेचाळीस लिहिता येईल आणि तिघांची बेरीज येते सहाशे एकवीस. बघूया पाचवं गणित. तीनशे एकोणवीस दशांश सदुसष्ट, आता हे पॉईंट पाच पेक्षा मोठे, ठीक आहे, पॉईंट सहा आहेत म्हणजे याला आपल्याला तीनशे वीस सरळ सरळ असं लिहिता येईल, तीनशे वीस अधिक दशांश तीन आहेत, पाच पेक्षा लहान आहे आणि दोनशे पंधरा म्हणजे याला आपल्याला दोनशे पंधराच लिहिता येईल. आता हे दशांश सात आहेत, पाच पेक्षा मोठे आणि एकशे चोवीस अधिक एक केला तर एकशे पंचवीस किंवा एकशे पंचवीसच्या जवळ आहे. ठीक आहे, आणि तिघांची बेरीज आपल्याला बघा आता हे पाच आणि पाच दहा, दहाशे शून्य, ठीक आहे, हे शून्य मिळाला शून्य, हातचा एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, त्यानंतर एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, तिघांची बेरीज आपल्याला येईल सहाशे साठ. धन्यवाद.